कसं बघताय तपास, अ, पोलिसांच्या तपासावर तुम्ही समाधानी आहात का? काय सांगा?
समाधानी नाही आहे.
आतापर्यंत काय झालं?
काहीच झालेलं नाही.
काय म्हणणं आहे तुमचं मानणं?
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
तपासात कोण तुमच्यावरती दबाव आणते का?
तपासा जबाब पोलीस हे नंतर
काय म्हणतात? काय सांगतात?
करता आम्ही तपास करायला लागलोय असं म्हणून सांगायला लागलो.
आता काय मागणी आहे?
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही
तर हलणार नाही.
त्या ह्या जागेवरून हलणार नाही.
दोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, तीनशे दोन कलम लागलंच पाहिजे आणि अॅट्रॉसिटीचा कलम त्यांना लावलंच पाहिजे. आणि ह्यो जो मोर्चा आम्ही निवेदन दिलेलं होतं अगोदर, सगळ्यांना निवेदन देऊन सुद्धा हा मोर्चा देखील म, थांबवण्याचा प्रयत्न आमच्यावर दबाव कालपासून जोरदार दबाव झालेला आहे. मोर्चा काढू नये म्हणून आमच्यावरती मोठ्या प्रमाणात दबाव केलेला आहे.
कुणाचा कुणाचा दबाव?
पोलीस प्रशासनाचा दबाव आहे. तिचा प्रकार जे आहे आम्हाला बऱ्याच वेळा आम्हाला टाळण्याचा प्रकार केलेला आहे, साईट मारण्याचा प्रकार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मोठा हस्तक्षेप असण्याची शंका आहे असं आम्हाला वाटते.
तर नेमकं आक्षेप कुणावर आहे?
राजकीय
कॉलेज प्रशासनाचं नाव, पोलीस प्रशासनाचं नाव?
राजकीय पण हस्तक्षेप आहे, पोलीस प्रशासन पण आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्यासारखं आम्हाला वाटते. कारण का आमच्या मुलगीचा एवढा मोठा घातपात झालेला असताना आम्हाला जर त्याचा प- पाठलाग करायला तीन महिने आम्ही झगडतोय सर.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.